हॅलो अण्णा नमस्कार. अहो काय नाही फोन करायचं म्हणजे लग्न ठरले आपले. अहो मग काय तुम्हाला काय वाटलं लग्न ठरणार नाही? नाही नाही ठरले की. अहो मोठं करणार आहे काय म्हणजे तुम्हाला काय वाटलं मी काय बार करतोय लग्न? तुम्ही तर आता लग्नाला येणार अजिबात माझ्या. नाही नाही यायचं नाही ती काय तसलं काय सांगा नाही ती. मोठं करणार तुम्ही आबरू काढायला ना माझी. काय गरीब आहे वे आम्ही, लग्न मोठं करणार आहे म्हणतोय. नाही नाही तुम्ही याय ना, ठेवा ती phone.
A few moments later.
हो बाहेर या की भाऊ ना. अहो काय एवढा उशीर काय करायलाय?
काय हो? अहो, आंघोळ कराल तो बोला की.
आंघोळ असले दुपारचं दोन वाजता.
अहो थंड आंघोळ करत असतो आम्ही.
हो हे घ्या तुम्हाला लग्नाची पत्रिका दिला आलतो.
अहो काय कसली पत्रिका याच्यावर नाव नाही काय नाही.
अहो नाव नाही म्हणजे तुम्हाला काय वाटलं तुम्हाला कायमची देणार आहे पत्रिका? हाही घेऊन जाणार आहे, दुसऱ्याला पण द्यायची मला पत्रिका. एकच पत्रिका छापली मी.
अहो काय अहो काय पद्धत झाली का पत्रिका वाटायची राव?
तुम्हाला काही जबरदस्त केलं नाही आम्ही या म्हणून लग्नाला. येऊ नका, राहू दे मग,
जावा मग, येत नाही आम्ही लग्नाला.
राहू दे मग, परत मनशाला बोलवलं नाही म्हणून सांगायला आलतो.
जावा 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 तुम्ही, जावा फटफटीवर बसून जावा.
नाही जाणार नाही मग. एक पत्रिका छापले पैसे नाही काय नाही, गरज नाही.
आम्हाला काय गरज नाही, जावा तुम्ही जावा.
कोणी या म्हणले मग तुला? सांगायला गरज नाही, येऊन नाही राहू दे, आम्हाला काय करायचं, जेवण तेवढंच वाजते आमचं. ए ए सरमडा इकडे.
काय हो, थांबा आलो. अहो कसं काय इकडे येणं केलं?
अरे कसं काय येणं केलं म्हणजे काय ये नाही का आम्ही इकडे? चालेल लग्न ठरलंय, पप्पाला सांग.
सांगतो की.
काय सांगणार?
बरं बरं, लग्न सांगतो घ्यायला.
अरे लग्नाला सांगतो यायला ना, याय नाही म्हणून सांगा अजिबात लग्नाला माझ्या, कळलं का?
कशाला सांगायला?
कशाला म्हणजे परत म्हणशील तुम्ही सांगेल नाही मी, कळलं का? लग्नाला यायला सांगतो मला. आला बिला तर काय तंगड सोडतो.
ये कहाँ कहाँ से आते लोग?
काय रोड सांगू कसला काय? अहो अण्णा कसला रोड सांगितलाय तुम्ही काय रानावनातला? अहो काय अजून पुढे अजून पुढे कुठे यायचं नक्की सांगा तेवढं. अहो रोड आहे की शंभरचं पेट्रोल जायला माझं इथं ते या रोडने यायला काही परवडत नाही आम्हाला पत्रिका द्यायला तुम्हाला. हो अहो काय केवढ्या हात राहणार इथे, गाडी बी येणं झाली.
हा, मग कुठं असणार रान? रान रानातच असणार की.
अहो काय किती वेळ लागला माहिती आहे यायला खरं.
किती वेळ लागला? काय काम काय सांगा पहिला.
अहो काम काय म्हणजे लग्न ठरलंय माझं.
काय लग्न ठरले?
अहो काय म्हणजे काय ठरायला नाही पाहिजे काय मला लग्न?
अहो ठरायला पाहिजे, तसं काय नाही.
हे घ्या पत्रिका.
बारे बारे.
नाव काय नाही, काय नाही, गाव नाही.
अहो, नाव नाही म्हणजे एकच पत्रिका सगळीकडे वाटायची मला.
अरे आता तर कंजूसपणा सोडून दे गेला का?
तसलं सांग नाही, गप गप यायचं लग्नाला.
बर बर, येणार की, नक्की येणार. चहा पिणार आहे काय?
अहो, चहा पिणार काय म्हणजे? हे काय बोलणं झालं काय तुमचं? तुम्ही तर अजिबात लग्नाला येणार आता माझ्या.
अहो तसं नाही हो, येतो की लग्नाला.
नाही नाही, तसलं सांग नाही, येणार अजिबात लग्नाला.
अहो का चेष्टा करत होतो.
हे हे चहा ठेवू काय म्हणजे आबरू काढायला तुम्ही माझे. जातो मी.
जा मग, लय शहाणा आहे.
जातोच की मग.
जा की मग, तुला कोण थांबवते?
लग्नाला अजिबात येणार तुम्ही.
येतच नाही, राहू दे.